नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती गुरू प्रदिप सर या यूट्यूब चॅनलवरती मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आणि आज खूप महत्त्वाचा विषय आहे की मला सांगायचं आहे की ज्यांना वाटतंय ना की शेतीमाल हा महाग झालेला आहे, त्यांना आज सांगण्याची विनंती आहे की आज जर टेम्परेचर बघितलं, तापमान बघितलं तर जवळजवळ आज 7 ते 8 डिग्री सेल्सिअस एवढं टेम्परेचर आहे, तापमान आहे. आणि मी पाणी देत असताना पाण्यावरती सुद्धा वाफा निघतात, एवढं टेम्परेचर कमी आहे. म्हणजे शेतकरी काय करावं लागतं, शेतकऱ्याला किती वेळा त्याच्या ह्याच्यामध्ये किती त्रास घ्यावा लागतो हे आपल्याला याच्यावरून दिसतंय. आणि त्याच्यानंतर मी फिरत असताना, पाणी देत असताना एकदा दोनदा सापसुद्धा नजर पडलेले आहे. म्हणजे या जंगलामध्ये त्या शेतकऱ्याला इतकं किंवा या शेती करताना इतकी हालत सहन करावं लागते. आणि जे फुकट खातात ना किंवा ज्यांना वाटतं की कांदा स्वस्त झाला पाहिजेत, भाजीपाला स्वस्त झाला पाहिजेत किंवा शेतमाल स्वस्त झाला पाहिजेत, त्यांना म्हणा एकदा रात्रीचं या आणि दारं धरा किंवा पाणी द्या शेताला, मग कळेल किती फाटते ते तुम्हाला पण समजेल. म्हणजे या शेतकऱ्यांच्या व्यथा हे चॅनलवाले तर कधीच मांडणार नाहीत बाकीचे, पण आपणच आपल्या व्यथा मांडल्या पाहिजेत. इथे पहा एवढं थंडी आहे, इतकी कडाक्याची थंडी आहे. म्हणजे याच्यामध्ये फक्त मीच आहे अशातला काही भाग नाही, सगळे शेतकरी माझे शेतकरी बांधव रात्रीचं पाणी देताना. आणि आपण जर लाईट दिवसा मागितली तर त्यांना परत तिथूनही टोचतं की दिवसा लाईट शेतकऱ्याला देत नाही, देतात ते रात्रीचे. मागच्या आठवड्यात आमच्याकडे दिवसा लाईट होती तर 10 वेळा एक वसारीसुद्धा एक सारासुद्धा कडाला जात नव्हता, एवढे भयान परिस्थिती होती. म्हणजे तीच रात्रीची लाईट आहे, ती रात्रीची लाईट देताना एवढ्या थंडीचा तुमचं ऑफिसचं टायमिंग बदललं जातं हो, थंडी जादा वाढली की, पण माझ्या शेतकऱ्याचे कोण टायमिंग बदलणार आहे? कोण बदलणार टायमिंग? नाही बदलणार, कारण का हा शेतकऱ्यांची एकजूट होत नाही म्हणून टायमिंग बदललं जात नाही. नाहीतर कधीच तुमची लाईटसुद्धा बदलली असती, दिवसा शेतकऱ्याला लाईट दिली असती, पण शेतकऱ्याला दिवसा लाईट दिली जात नाही, ती पण 8 तास दिली जाते आणि बिल तर भरमसाठ घेतलं जातं कंपन्या. तुम्ही आता पहा उन्हाळ्यामध्ये कोणत्या किती शेतकऱ्यांकडे पाणी असतं तरी सगळ्या शेतकऱ्यांना सारखंच का बिल येतं? म्हणजे त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचे फक्त लुटायचा शेतकरी एवढंच काम चाललेलं आहे. आणि हा व्हिडिओ माझा ज्यांना वाटतं ना शेतमाल महाग झालेला आहे त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचा. आणि धन्यवाद, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप प्रेम करताय, सगळ्यांचं शेतकरी बंधूंचं खूप प्रेम आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचा मनसापासून आभारी आहे. आणि असे चांगले चांगले व्हिडिओ मी आणि शेतकऱ्यांच्या बाजूचा आवाज उठवण्याचा 100% मी प्रयत्न करणार आहे. हे दिसतंय किती हालत आहे शेतकऱ्याची. ओके, धन्यवाद.